नमस्कार, मी इंदुमती काटदरे, पुनरुत्थान विद्यापीठाची कुलपती म्हणून काम करते. पुनरुत्थान विद्यापीठ अहमदाबादला असलं तरी त्याचं कार्यक्षेत्र पूर्ण भारत आहे. पुनरुत्थान विद्यापीठ म्हणजे एक युनिव्हर्सिटी आहे. युनिव्हर्सिटी एवढ्यासाठी म्हणते की आपल्याला त्याचा आवाका कळावा, परंतु ते आजच्या काळात जशी युनिव्हर्सिटीज आपल्या देशात आहेत तशा प्रकारची युनिव्हर्सिटी नाही आहे. तर ती एकविसाव्या शतकात भारतात भारतीय पद्धतीचं स्वरूपाचं विद्यापीठ कसं असावं त्याची कल्पना करून तशा विद्यापीठाचं मॉडेल उभं करण्यासाठी झटणारी अशी युनिव्हर्सिटी आहे. पुनरुत्थान विद्यापीठाचे पुनरुत्थान विद्यापीठ शिक्षणाला शंभर टक्के भारतीय बनवण्यासाठी प्रयासरत आहे. भारतीय म्हणजे काय, तर भारतीय जीवनमूल्ये, भारतीय जीवनदृष्टी, भारतीय जीवनशैली, भारतीय जीवन व्यवस्था, भारतीय जीवनाचा इतिहास, भारतीय संस्कृती ह्याला आधार म्हणून घेऊन त्या त्या आधारावर संपूर्ण शिक्षण व्यवस्था निर्माण व्हावी, त्याला आम्ही म्हणतो भारतीय ज्ञानाप्रमाणे भारतीय स्वरूपाचं विद्यापीठ निर्माण करणे.
लातूरमध्ये आता जे जनकल्याणमध्ये जे ज्ञानयज्ञ होणार आहे तर त्याच्याबद्दल कुठले कुठले कार्यक्रम आहेत आणि काय काय?
हो, हां हां तर आता शिक्षणाला जर भारतीय करायचं असेल तर त्याची मुख्य जबाबदारी कोणाची असते? पुनरुत्थान विद्यापीठ म्हणतं की ती जबाबदारी विद्वानांची असते, कारण तेच जाणकार आहेत ना. ज्ञानाची सेवा कोण करणार, ज्ञानाची प्रतिष्ठा कोण करणार, तर विद्वान करणार. म्हणून आम्ही विद्वत परिषद भरवण्याचं ठरवलेलं आहे. आमचं सूत्र आहे विद्वानांचं ध्रुवीकरण करा. कशावर? भारतीय शिक्षणाच्या मुद्द्यावर. जे जे कोणी भारतीय शिक्षणाचे प्रयोग करतात, भारतीय शिक्षणाचं चिंतन करतात, लिहितात, भाषण करतात, काही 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 प्रकल्प चालवतात, अशा सगळ्या सुजाण विद्वानांना एकत्र करणं आणि अशा सामूहिक संघटित प्रयासातून भारतीय शिक्षणाच्या व्यवस्थेला बळकट करणं, त्यासाठी अशी विद्वत परिषद आम्ही भरवतो. ही पुनरुत्थान विद्यापीठ दोन हजार चार पासून सुरू झालं तेव्हापासूनची ही तिसावी विद्वत परिषद आहे. आमच्या सगळ्या विद्वत परिषदा अखिल भारतीय स्वरूपाच्या असतात.
यापूर्वी कुठे कुठे झाल्यात परिषदा?
ह्यापूर्वी जास्त संख्येने अहमदाबादला झाल्या, पण दिल्लीला झाली, पुण्याला झाली, अकोल्याला झाली, नागपूरला झाली, नाशिकला झाली, बँगलोरला झाली, एवढ्या एवढ्या जागे, पुरी हां पुरीला झाली, सोमनाथला झाली, तिरुपतीला झाली आणि जयपूरला झाली. अशा ह्या चार वेगळी मी मुद्दाम सांगितली ती संस्कृत युनिव्हर्सिटीज आहेत ह्या चार स्थानी त्यांच्याबरोबर एकत्र तत्वावधानात झाली.
या परिषदेमध्ये ज्यावेळेस झाल्यापूर्वी तर याचं एक श्वेतपत्र किंवा असं काही काढतात का तुम्ही किंवा काय पुढे त्याचं?
हां, आम्ही आम्ही तसं श्वेतपत्र कुणाला द्यायला, प्रस्तुत करायला असं तर करत नाही, पण आमची चिती नावाची एक रिसर्च जर्नल आहे, त्याच्यात त्याचे लेख प्रकाशित होतात. आम्ही एक समग्र विकास प्रतिमान असं जे मॉडेल निर्माण केलं आहे ते आम्ही जेव्हा त्याचं संकल्पनापत्र लिहिलं तेव्हा देशभरातल्या विद्वानांना ते पाठवून त्याच्यात त्यांचं समर्थन घेऊन, म्हणजे त्याचं त्यांचं सहाय्य मार्गदर्शन घेऊन काय सुधार करायला हवे, बदलायला बदल करायला हवं असं करून त्याला आम्ही शेवटचं स्वरूप देतो. तर आम्ही असं त्याला श्वेतपत्र नाही पण संकल्पनापत्र तयार करून संबंधित पुष्कळ लोकांशी त्याच्याबद्दल संवाद करतो.
जनकल्याण निवासी विद्यालयामध्ये दोन दिवस जी आपण ज्ञानयज्ञ होणार आहे तर यामध्ये कोणत्या प्रमुख विषयावर चर्चा होणार आहे?
ह्या गोष्टीचा विषय आहे ज्ञानक्षेत्र व्यवस्थिती. म्हणजे ज्ञानक्षेत्र आमचं जे आहे त्याची जी घडी विस्कटली आहे त्याला पुन्हा व्यवस्थित करायची. तर ह्याच्यात उत्तर प्रदेश, पंजाब, दिल्ली, अहमदाबाद, पुणे, पुरी, जगन्नाथपुरी, नाही सॉरी भुवनेश्वर, ओरिसा या सगळ्या प्रांतातून वक्ता म्हणून विद्वान येणार आहेत आणि अनेक प्रांतातून भाग घेण्यासाठी विद्वान येणार.
धन्यवाद.